भुलीचं इंजेक्शन बेतलं महिला पोलिसाच्या जीवावर. मुंबईच्या अंधेरीतील धक्कादायक घटना. महिला पोलिसाच्या कुटुंबियांना जबर धक्का. मुंबईत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Mumbai पोलीस दलात कार्यरत असलेल्या 28 वर्षीय कॉन्स्टेबल गौरी सुभाष पाटील यांना बऱ्याच दिवसांपासून कानाचा त्रास जाणवत होता. तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना शस्त्रक्रियेचा सल्ला दिला. त्यानुसार कॉन्स्टेबल गौरी अंधेरीच्या लोखंडवाला येथील खासगी रुग्णालयात दाखल झाल्या. शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांना नेण्यात आलं. त्यानंतर गौरी यांना भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं. मात्र यानंतर गौरी पाटील यांची प्रकृती खालावली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झालाय. त्यानंतर पाटील यांच्या कुटुंबियांना शस्त्रक्रियेदरम्यान मृत्यू झाल्याची माहिती रुग्णालयाकडून देण्यात आली आणि कुटुंबियांना धक्काच बसला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनीही रुग्णालयात धाव घेतली. गौरी पाटील यांच्या मृत्यूचं कारण शोधण्यासाठी त्यांचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलाय. या प्रकरणी आंबोली पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून तपास सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळेच महिला कॉन्स्टेबलचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा पोलीस सहकाऱ्यांचा आणि कुटुंबियांचा आरोप आहे. आता या प्रकरणाच्या चौकशीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या खळबळजनक घटनेनंतर पोलीस दलात शोक व्यक्त केला जातोय.